बांधावरची झाडे तोडल्याच्या कारणावरून कुऱ्हाडी, गज व काठ्याने मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली आहे. चोरपुरी शिवारामध्ये ही घटना घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी दहा वाजून तेवीस मिनिटांनी सकाळी चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. चकलांबा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या चोरपुरी शिवारामध्ये या ठिकाणी आरोपितांनी संगनमत करून फिर्यादीच्या शेतातील बांधावरील झाडे का तोडले असे कारण काढून फिर्यादीच्या वडिलास कुऱ्हाडीने, लोखंडी गजाने व लोखंडी दांड्याने मारहाण केली. तसेच डाव्या पायावर मारून पाय फ्रॅक्चर केला आणि बरगडीवर गजाने मारहाण केली. तसेच उजव्या पायावर मारून जखमी केले. फिर्यादी व साक्षीदार यांनाही शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी भगवान नंदलाल देवकर व एकवीस, व्यवसाय शेती, राहणार चोरपुरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून सतीश महादेव देवकर, अशोक महादेव देवकर, महादेव राजाराम देवकर, सर्व राहणार चोरपुरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या विरोधामध्ये कलम एकशे अठरा दोन, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन तीन पाच बी एन एम नुसार चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक डॉक्टर बी बी खान हे करत आहेत.